लेकुराचे हित, लेकुराचे हित, वाहे माऊ लीचे चित, ऐसी कवड्याची जाती. निस्वार्थ प्रेम करणारी जात जगाच्या पाठीवर कोणाची असेल? अरे एक मिनिट, एक तास जरी आपलं लेकरू आपल्या डोळ्यासमोर दिसलं नाही ना, त्या आईची परिस्थिती काय होते पा, फार विचित्र होते नाही का? मन मंदिर हलाले लागे कळसा फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. एक तास लेकरू आपल्याला दिसलं नाही तर त्या आईचा जीव कासावीस होतो. खूप प्रेम करते. मला जास्तीचा विषय तिकडे घेऊन जायचा नाही, पण असं म्हणतायत स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. किती श्रीमंती तुमच्याकडे असू द्या, आई वडील नसतील तर तो सर्वात दरिद्री आहे. आणि म्हणून.